Shree swami samarth. तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत दिवाळी दोन हजार पंचवीस लक्ष्मी पूजा कधी आहे व लक्ष्मी पूजेची माहिती, साधी सोपी पूजा आणि शुभ मुहूर्त. चला तर बघूयात. देशभरात दिवाळी सण हा मोठा उत्साहाने आणि जल्लोषाने साजरा केला जातो. दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण आहे. पाच दिवसाची ही दिवाळी प्रत्येकाच्या घरी सुख समृद्धी आणते व या पाच दिवसामध्ये लक्ष्मीपूजना लक्ष्मीपूजाला अनन्यसाधारण महत्व आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते. यंदा लक्ष्मीपूजा कोणत्या दिवशी आहे आणि लक्ष्मीपूजा कोणत्या मुहूर्तावर करावे हे आपण जाणून घेऊयात. लक्ष्मीपूजा कधी करावे? अश्विन अमावस्या लक्ष्मी पूजा केली जाते. लक्ष्मीपूजनाचा काळ म्हणजे प्रदोष काळ असतो. सूर्यास्ताच्या नंतर काळ हा जवळपास दोन तासाचा कालावधीत असतो. त्या काला काळामध्ये अमावस्या असणे आवश्यक असते आणि त्या काळात लक्ष्मीपूजन करावे. लक्ष्मी पूजेची तारीख वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अमावस्या तिथी सुरू होणार आहे असून एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटाला अमावस्या तिथी ही समाप्त होणार आहे समाप्त होणार आहे. तसंच लक्ष्मी पूजनचे शुभ मुहूर्त एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटापासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त आहे. लक्ष्मी पूजेचा शुभ मुहूर्त असेल. तसंच दिवाळीत लक्ष्मी पूजा का करतात? अश्विन माघ अमावस्या लक्ष्मी पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी बलीचा बलीचा बंदिवासातून लक्ष्मीची सुटका झाली होती आणि त्याच आनंदात लक्ष्मी पूजा केली अशी एक अशी एक मान्यता आहे. लक्ष्मीची व्यवस्था आपल्या घरात नेहमी राहावे यासाठी मनोभावे लक्ष्मी पूजा केली जाते. त्या कारणामुळे व्यापारी लोक ही या दिवशी त्यांच्या कामाच्या ठिकाणी लक्ष्मी पूजा करतात आणि दिवाळीत लक्ष्मीपूजन का केले जाते याबाबत अनेक अनेक प्रथा आहेत. तसंच आपण लक्ष्मी पूजा कशी साधी सोपी कशी करायची घरच्या घरी. चला आपल्याला दिवाळी आपल्याला काय करायचंय, जे पण आपली शुभ इच्छा असेल ते आपण देवी मातेची पूजा करून करायची आहे. लक्ष्मी पूजा साध्या सोपी पूजा करायची आहे आपल्याला घरी. अगोदर काय करायचं, एक चौरंग घ्यायचा आहे व त्यावरती एक लाल कपडा घाला व आपले तोंड हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. तसंच कलश स्थापना करावी. त्याखाली अष्टदल कमळ काढायचं आहे. म्हणजे आपल्याला कमळ आपल्याला कळश स्थापना करून अष्टदल कमळ काढायचे आहे तांदुळाने. तांदुळाचे तांदुळात थोडे हळद कुंकू घाला, कारण की मा माता लक्ष्मी लक्ष्मी मातेला कमळ खूप प्रिय आहे, म्हणून खाली अष्टकमळ काढायचे आहे. व त्यावरती एक कलश घ्या व त्यावरती स्वस्तिक काढा कलशावरती व कलशाच्या गळेला नाडा बांधा. त्या कलशामध्ये पाणी घ्या पाणी घ्या व त्यात गंगाजल टाका. त्यात त्यात आपल्याला एक कवडी टाकायची आहे व एक गोमती चक्र टाकायचे, एक इलायची टाकायचे, तर एक लवंग टाकायचे आणि एक रुपयाचे नाणे टाकायचे. तसंच हळदीचे कोंब व एक सुपारी, फूल, हळद कुंकू, अक्षदा व एक कमळ गट्टाची बी पण टाका व त्यावरती आंब्याचे पानं ठेवा. म्हणजे आपल्याला कळशामध्ये बघा तुम्हाला इतके म्हणल्यासारखं सगळं ठेवायचं, जे की लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे ही सगळे वस्तू. मग त्यावरती आपल्याला आंब्याचे पाने ठेवा किंवा विड्याचे पाने ठेवले तरी चालतंय, विड्याचे पाने ठेवले तरी चालतंय. हे आपली लक्ष्मी पूजा हे संध्याकाळी प्रदोष मध्ये होते. तसेच कलशावर एक नारळ ठेवा, नारळाचे मुख हे आपल्याकडे ठेवा व फोटो ठेवा लक्ष्मी मातेचे व कुबेर भगवानांचे. तसंच तुमच्या तुमच्याकडे कुबेर भगवानांची फोटो किंवा मूर्ती असले तर ते ठेवा. जर घरात जे धन आहे ते ठेवा व तुमच्याकडे नवग्रह यंत्र असेल तर ते पण पूजेमध्ये ठेवा. धन त्रयोदशीला काही पण वस्तू आणणे असेल तर ते पण ठेवा. म्हणजे धनत्रयोदशीला तुम्ही काही वस्तू, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये म्हणल्यासारखं तुम्हाला काय करायचंय, एक चांदीचे सिक्का घ्या, तांब तांब्याचे घ्या, पितळी घ्या, ज्यांची ऐपत आहे त्यांनी सोनं घेते. काही नाही झाले तर धनत्रयोदशीला धने आणायचं, माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. ते जरी तुम्ही ह्या पूजेत ठेवलं तरी चालतंय, ते पण ठेवा. पितळी वस्तू किंवा चांदीचे सोने चांदी तुम्ही काही आणले तरी ते सुद्धा ठेवायचं. धनत्रयोदशीला झाडू आणायला आणाय आणायला विसरू नका, पण पूजे पूजेत ठेवा. तुम्ही जर कवडी आणला नसेल तर आणला असेल तर ते सुद्धा पूजेत ठेवा. गोमती चक्र ठेवा. म्हणजे जे धनत्रयोदशीला तुम्ही पूजेला आणलंय ते सगळं लक्ष्मी मा लक्ष्मी पूजेला आपल्याला ठेवायचं आहे. गोमती चक्र ठेवा आपल्या आणि आपल्याला समय लावून घ्यायचे आहे व दिवा अर्पण दिवा पण लावून घ्यायचा आहे व शुभ गायच्या तुपाचा दिवा लावून घ्या व दिव्याची पण पूजा करा. बघा कोणतीही पूजा करू दे, आपण अगोदर दीप प्रज्वलित करतो आणि दिव्याची पूजा करून घ्यायची. व तसेच लक्ष्मी लक्ष्मी मातेला कमळाचे फूल मिळाले तर खूप उत्तम आहे, नाही तर गुलाबाचे फूल अर्पण करा तुम्ही. म्हणजे तुमच्याकडे जर कमळाचे भेटत असतील तर ते करा, नाहीतर गुलाबाचं फूल जरी केलं तर चालतंय.
आणि माता लक्ष्मीला सप्तधान्य आवश्यक ठेवा. तसेच सप्तधान्यमध्ये धने ठेवा. तसेच प्रसादासाठी तुम्हाला लाह्या व बताशे ठेवायचे आहे व पूजासाठी मिळालेले काही पण स्वीट ठेवा. म्हणजे पूजासाठी तुम्ही ठेवलेले काही स्वीट ठेवा. पाच प्रकारचे फळे ठेवा. तसंच लक्ष्मी मातेला अत्तर खूप प्रिय आहे म्हणून ला अत्तर लक्ष्मी मातेला काय करायचं, आपल्याला अत्तर लावायचं आहे. मातेला अत्तर लावून घ्या, खूप प्रिय आहे. तसंच आपल्याला विड्याची पानं पूजेत ठेवायचे आहे व त्यावरती नऊ सुपारी ठेवायचं आहे व बताशे, लाह्या, फुल ठेवायचं आहे. नंतर तुम्हाला पंत्या लावून घ्यायचा आहे व पंत्या लावून घ्यायचा आहे व रांगोळी काढा चौरंगासमोर. लक्ष्मी मातेला हळद कुंकू खूप प्रिय आहे, तर दोन छोट्या छोट्या वाट्यामध्ये भरून ठेवा. म्हणजे लक्ष्मी पूजा केल्या दिवशी तुम्ही छोट्या छोट्या वाटीत एक हळद आणि एक कुंकू असे भरून ठेवा व नंतर आरती आरती करून घ्या व नंतर तुम्हाला जर होत असेल तर कमळगट्ट्याची बियाचे होम होम हवन करून घ्या. म्हणजे लक्ष्मीपूजा झाल्यानंतर जर तुम्हाला होत असेल, तुमच्याकडे कमळगट्ट्याचे बी असेल तर आपल्याला काय करायचंय, होम करून घ्यायचंय, घरात करून घ्या. कमळगट्ट्याचे आहुती द्या, थोडेसे खीरचा पण आहुती द्या. म्हणजे आपण होम करताना काय करायचंय, अकरा तरी तुम्ही म्हणजे आहुती द्यायची कमळगट्ट्याची. आणि ओम म्हणजे तुम्हाला लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचंय, दूध दुधाची पण थोडी त्यात साखर टाकून ते पण आपल्याला आहुती द्यायचं आहे, म्हणजे द्यायचं आहे. व अमावस्या असते त्या दिवशी हवन केले तर खूप छान खूप छान होते. तसं तर अमावस्या असते, हवन जरी केले तर खूप छान. तसेच श्री सुताचे पाठ करा किंवा कमळगट्ट्याची माळ घेऊन लक्ष्मी मंत्र म्हणा. अशा प्रकारे साधी सोपी लक्ष्मीची पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Shree swami samarth.